बाहेर व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण सकाळी सकाळी छान असा पाऊस पडत होता आणि पाऊस पडत असेल ना तर कधी कधी छान पण वाटतं आणि कधी कधी कंटाळा पण येतो. मोस्टली बऱ्यापैकी कंटाळा येतो. पाऊस गरजेचा आहे मान्य, पण त्याचा बऱ्यापैकी कंटाळा येतो. तर हो, सगळ्यात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. तर काल जो तुम्ही व्लॉग बघितला होता ना सॅटर्डेचा, त्याच्याच पुढचा कंटिन्यू हा व्लॉग आहे, म्हणजे संडेच्या दिवशीचा व्लॉग मी शूट करते. संडेला सकाळी ना म्हटलं चला चहा वगैरे घेऊया. मिस्टर तर घरी नव्हते, माझी आंघोळ वगैरे झाली होती. द्विती सकाळी मंदिरात जाते तिच्या काकीबरोबर, मी नाही जात तिच्याबरोबर मंदिरामध्ये. तर ती सकाळी 7:20ला मंदिरात जाते काकीबरोबर. मग ती मंदिरात जाऊन आली होती, मग त्याचा प्रसाद वगैरे तिने ठेवला होता. आणि त्याच्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली, सगळं आवरून वगैरे झालं आणि म्हटलं चला दळण करून घेऊया, खूप दिवसापासून पेंडिंग होतं हे काम ना. मला असं वाटतं मलाच काय सगळ्याच गृहिणींना करायचं कंटाळा येत असेल, पण ते दर महिन्याला 1-2 वेळा तरी करावंच लागतं. तसं मला एवढं जास्त नाही करावं लागत, कारण आईमुळे माझ्या, कारण ती जेव्हा दळण गहू ज्वारी वगैरे हे ना तीच घेऊन ठेवते आणि मी तिच्याकडून फक्त घेऊन येते. आणि ती जेव्हा ते घेते ना गोणी गोणी, तेव्हा ती पूर्ण गोणीचं दळण करून ठेवते. त्याच्यामुळे मला कधीच दळण करण्यासाठी खूप जास्त मेहनत लागत नाही. फक्त एक चाळण वगैरे मारून घेतली की माझं दळण होऊन जातं. त्याच्यानंतर ना सकाळचा नाश्ता वगैरे झाला आणि मग ना द्विती 2-3 दिवसापासून बोलत होती की तिला पावभाजी खायची आहे, पण ना मग माझं जसं जाऊ द्या आज नको, आज हे उद्या ते हे असं करू, कारण पप्पांना पावभाजी एवढी आवडत नाही. मग माझं असं चाललेलं, जेव्हा पप्पा जेवायला वगैरे घरी नसतील ना किंवा बाहेर वगैरे असतील ना त्यावेळेस आपण पावभाजी बनवू. म्हणजे आपल्याला कसं की मुलांना किंवा आपल्याला चालतं, म्हणजे त्याचं एवढं काही इश्यू नसतं. पण मिस्टरांना जर त्यांच्या आवडीचं नसेल ना मग ते खूप कटकट म्हणा किंवा असं हे करत राहतात की ते नाही खात. म्हटलं चला जाऊ द्या, आज पप्पा नाही आहे जेवायला तर आज संध्याकाळी पावभाजी करूया. पण द्वितीने सांगितलं की नाही, पप्पा जेव्हा जेवायला असतील तेव्हाच पावभाजी करायची आणि तिच्या पप्पांनी पण ते ॲग्री केलं. मुलं म्हटली की पप्पा लोकं सगळं ऐकतात मुलांचं. म्हटलं चला मग आज दुपारच्या जेवणामध्ये ना पोहे होते. मी ना खाली जाऊन सगळं दळण वगैरे ठेवून आली होती, मला भाज्या आणायच्या होत्या पावभाजीसाठी, त्या पण मी घेऊन आली होती. आणि एवढं सगळं करण्यामध्ये ना मला दुपारच्या जेवणामध्ये पोहे करायचे होते, पण तेच आणायला मी विसरली होती. तर ना आधी 1-2 वेळा ना मी आता जस्ट थोड्याच दिवसांपूर्वी ब्लिंकिट किंवा इन्स्टामार्ट, मिनिट्स वगैरे काही जे काही ऑनलाईन शॉपिंगचे ॲप आहेत ना ते जस्ट डाउनलोड केले आणि एकदा त्याच्यावरून फर्स्ट ऑर्डर केली. पण जेव्हा आपण फर्स्ट ऑर्डर करतो ना तेव्हा ते खूप जास्त डिस्काउंट देतात आपल्याला आणि कमी प्राईजमध्ये आपलं सामान येऊन जातं. पण तुम्ही जेव्हा नेक्स्ट टाईम ऑर्डर करायला जाता ना तेव्हा बऱ्यापैकी तुमचे पैसे जातात. मग मी विचार करते की आपलं जे काही आपलं ग्रोसरी शॉप्स असतात आपल्या इथले लोकल, त्याच्यामध्ये जाऊन आणणंच मला बेटर वाटतं डीमार्ट वगैरेपेक्षा. पण डीमार्टमध्ये पण मी ना एक्स्ट्राचंच सामान भरते, म्हणजे साबण वगैरे ह्या त्या गोष्टी. पण हे बाकी जे आपले ग्रोसरीज वगैरे आहेत ना हे कधी कधी इकडेही भरते, म्हणजे आपल्या लोकल जे आपले ग्रोसरी शॉप्स वगैरे आहेत त्याच्यामध्ये. तर माझे पोहे आणायचे राहिले होते आणि मला संध्याकाळसाठी ना वाटाणे पाहिजे होते, तर ते पण आणायचे राहिले होते. मग त्या दोन गोष्टी मी ऑर्डर केल्या, 2-3 साईटवर चेक केल्या, त्यातल्या त्यात मला एका साईटवर जरा बरा वाटल्या आणि मग त्याच मी ऑर्डर केल्या. पोह्यांची क्वालिटी खूप छान होती, मला खूप आवडले फर्स्ट टाईम पोहे, पण ऑफकोर्स थोडे कॉस्टली पण होते. मग ना दुपारच्या जेवणामध्ये छान असे पोहे वगैरे करून घेतले. तुम्ही पोहे भिजवताना किंवा पोहे करताना कसं करता? म्हणजे मी एका साईडला ना कांदा वगैरे असं परतायला टाकून देते आणि नंतर मग पोहे ना वॉश करून घेते आणि ते वॉश केले ना की त्याच्यामध्येच त्याच्यावर हळद, मीठ आणि साखर पण घालते, हे सगळं टाकून घेते. तुम्ही जर म्हणजे काही काही लोकं तेलात टाकतात, मला आधी तशीच सवय होती, पण आमच्या ताईंचं बघून बघून मला ही सवय लागली. म्हणजे मी आता पोह्यांमध्येच हे सगळं टाकून घेते. आणि संडे असून पण हे सगळं पोहे वगैरे आम्ही खातोय, त्याच्यासाठी दोन कारण आहेत. एक तर मिस्टर घरी नाही आहेत, ते घरी असते ना काहीतरी नॉनव्हेज कंपल्सरी बनलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला म्हणजे माझ्या मुलांना तर अजिबातच नॉनव्हेज आवडत नाही, ते फक्त अंडं खातात, चिकन वगैरे ते काहीच खात नाही. आणि माझं पण आता हळूहळू तेच झालं की मला पण chicken mutton fish okay, fish मी खाते, पण चिकन मटन खायची अशी काही इच्छा होत नाही, त्याच्यामुळे मी बऱ्यापैकी टाळतेच. आणि ऑफकोर्स मिस्टर जेव्हा घरी नसतात तेव्हा नॉनव्हेज फक्त ऑमलेटचंच काहीतरी आमच्याकडे बनत असेल, नाहीतर आम्ही पोहे, पास्ता किंवा फ्रँकी वगैरे असं काही काही आम्ही तिघंजणं जेव्हा जेवायला असतो ना तेव्हा असं काही काही बनत असतं. मला असं वाटतं माझ्याच काय तुमच्यापैकी पण खूप जणांच्या घरी हेच होत असेल. त्याच्यानंतर ना दुपारी ज्या सगळ्या सकाळी ज्या मी सगळ्या भाज्या आणल्या होत्या ना त्या मला निवडून वगैरे घ्यायच्या होत्या, सगळे पावभाजीची प्रॉपर तयारी करून घ्यायची होती. सगळ्या भाज्या वगैरे आधीपासून कट करून ठेवल्या ना मग भाजी अजून पटकन होते, कारण भाजी करायला एवढा वेळ लागत नाही, पण त्याच्या आधीची जी पूर्वतयारी म्हणा किंवा आधीचं जे प्लॅनिंग असतं ना त्याच्यासाठी वेळ लागतो. मग मी सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आले आणि मग त्या बसले होते मी हॉलमध्ये क्लीन करत आणि म्हटलं चला आता या भाज्या वगैरे निवडायच्या आहेत ना, तर गाणे वगैरे सकाळच्या वेळेस मी ऐकते, दुपारच्या वेळेस म्हटलं चला एक जस्ट बघूया कुठे काही चांगला पिक्चर वगैरे दिसतोय का. तर एक छान मूवी लागला होता, म्हणजे मी फर्स्ट ना 5 मिनटं बघितला आणि मला असं रिअलाईज झालं की मी हा पूर्ण बघू शकते. म्हटलं चला भाज्या पण निवडून होतील, कोथिंबीर आणली होती, कोथिंबीर मेथी वगैरे अशा भाज्या आणल्या ना मग त्या निवडायला खूप कंटाळा येतो. त्याच्यासाठी ना असं TV वगैरे किंवा काहीतरी टाईमपास असेल ना मग जरा पटकन निवडून होतं किंवा कंटाळा नाही येत त्या कामाचा. तर म्हटलं चला हा मूवी चालू होता आणि तो मूवी बघत होते, जॉन अब्राहिम वगैरे होता त्या मूवीमध्ये. आणि तो बघता बघताना मला एंड होता होता असं रिअलाईज झालं की तो मूवी ना रिअल स्टोरीवर बेस आहे. आधी मला असं वाटलं असंच रॉ वगैरे किंवा बऱ्यापैकी इंडिया पाकिस्तान वगैरे असे मूवीज असतात ना त्याच्याच रिलेटेड तो मूवी होता. पण जसं मूवी संपला तेव्हा मला कळालं की ही रिअल स्टोरी आहे. आणि मला असं वाटलं की आपल्या मुली जर मोठ्या असतील वगैरे ना तर त्यांना हा मूवी दाखवावा आणि जस्ट एक की कोणत्याही माणसांवर विश्वास वगैरे ठेवू नये, त्याच्याने काय परिणाम होऊ शकतो.
तर या गोष्टीसाठी हा मूवी मला असं वाटतं मुलींना वगैरे दाखवला तर किंवा त्यांना ह्या गोष्टी समजवल्या तर मला असं वाटतं जास्त चांगलं वाटेल. मी अजून माझ्या मुलीला नाही दाखवला कारण ती छोटी आहे किंवा अजून मला असं वाटतं की एवढ्या लवकरपासून पण या गोष्टींचं कल्पना नको द्यायला, म्हणून मग मी तिला ह्या सगळं नाही दाखवलं. पण मला असं वाटतं की थोडी मोठी झाली ना की असे मूवी मुलींनी स्पेशली बघितलेच पाहिजेत. त्याच्यानंतर ना संध्याकाळच्या वेळी सगळ्या भाज्या वगैरे मस्त बॉईल करून घेतल्या. मिस्टरांना ऑलरेडी कल्पना देऊन ठेवली होती की आज संध्याकाळी तुम्हाला पावभाजी खायची आहे. त्यांनी हो नाही, थोडं हो नाही काहीच नाही बोलले, कारण ऑलरेडी ते कालपासून बाहेर गेले होते आणि आम्ही त्यांना अजिबात त्रास दिला नव्हता की म्हणजे त्यांना ना खूप सगळे प्रश्न नव्हते विचारले, का, कशाला, कुठे, कसं, ओके जात आहे ना, आम्ही हॅपीली त्यांना बाय केलं होतं. त्याच्यामुळे आता पावभाजी खायला पण ते हॅपीली तयार झाले होते. मला तुम्हाला हे सांगायचं, जेव्हा मिस्टर किंवा आपले जेंट्स घरातून बाहेर जातात ना तेव्हा त्यांना म्हणजे फ्रेंड्सबरोबर स्पेशली तेव्हा ना असं खूप होतं की चिडचिड होते, भांडणं होतात वगैरे. तर आधी हे माझ्याबरोबर पण व्हायचं, हे सगळं मी ऑलरेडी करून झाली, पण मी आता त्या सगळ्याच्या पुढे गेली आहे. म्हणजे मला असं रिअलाईज झालं की आपण असं नाही करायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की त्या लोकांची चिडचिड होते आणि मग पूर्ण घर डिस्टर्ब होऊन जातं. आता मी काय करते, ते कुठे बाहेर जायचं असेल त्यांना तर हॅपीली ओके जा, ठीक आहे चालेल असं बोलते आणि हॅपीली बाय बोलते. त्याच्यामुळे काय होतं की हे गोष्ट त्यांच्या पण माइंडमध्ये असते आणि ती लोकं पण ना नकळत नकळत या गोष्टींचा विचार करतात आणि मग ते लोकं पण आपल्याशी तसंच बिहेव करतात. म्हणजे की काळजी करून घरी येणं, वेळेवर घरी येणं, अशा सगळ्या गोष्टी होत असतात. मला असं वाटतं तुमच्यापैकी जर कोणाची होत असेल अशी चिडचिड तर ऑफकोर्स त्याला थोडा वेळ लागेल, पण तुम्ही पण ट्राय करा की त्यांना त्यांचा स्पेस द्या, म्हणजे ते पण आपल्याबरोबर आपल्याला हवा तसा टाईम स्पेंड करतात, आपल्याला हवा तसा वेळ देतात. तर छान अशी माझी पावभाजी वगैरे बनवून झाली. आणि ना म्हणजे मी काहीच बघितलं नाही आहे व्हिडिओ चालू असताना की मी कशी पावभाजी बनवली वगैरे, कारण ना पावभाजी हा प्रकार माझ्या घरामध्ये म्हणजे 2-3 वर्षातून एकदा होतं असं म्हटलं तरी चालेल. काही जणांना खूप आश्चर्य वाटेल कारण काही जणांकडे खूप पावभाजी बनत असते, पण माझ्या मिस्टरांना आवडत नसल्यामुळे माझ्याकडे खूप कमी पावभाजी बनते. पण आता मी असा विचार केला की चला मुलांना जर आवडत असेल ना तर ही गोष्ट मी बनवत जाईल. पण मला असं बनवली आणि मुलांनी खाल्ली वगैरे, त्याच्यानंतर त्यांना पण असं वाटलं की ठीक आहे, ते पण काही खूप जास्त आवडीने खाणार नाही, एखाद्या वेळेसच खाऊ शकतात. म्हणजे असं नाही की आत्ता बनवली मग परत संध्याकाळी पण खा, असा काही मेनू नाही वाटला त्यांना, ते पण एखाद्याच वेळेस खाऊ शकतात. त्याच्यामुळे मला नाही वाटत की माझ्याकडे एवढी रेग्युलर पावभाजी बनली जाईल. त्याच्यानंतर ना असे मसाला पाव वगैरे मस्तपैकी भाजून घेतले. मिस्टर घरी आले होते, सगळ्यांनी छान जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर ते हॅपीली आम्ही त्यांना बाय बोललो होतो, त्याच्यामुळे ते हॅपीलीच घरी आले आणि छान मुलांबरोबर वगैरे टाईम स्पेंड केला आणि असा संपला आमचा आजचा दिवस. याच पावभाजीबरोबर मी आजचा व्लॉग पण इथेच संपवते आणि होप्स व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय. आणि हो, सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.